नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये विविध पदाच्या मेगा भरती संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, वेगवेगळ्या विभागासंदर्भातचा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. नेमके अपडेट काय आहे, येणारी जिल्हा परिषदची जाहिरात केव्हा प्रसारित होणार आहे, त्या संदर्भाची शासन स्तरावर नेमकं प्रक्रिया काय चालू आहे, नवीन आकृतीबंध कशा प्रकारे मंजूर झालेला आहे किंवा दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कशा प्रकारची प्रत्येक जिल्ह्याचा आकृतीबंध या ठिकाणी तयार करण्यात आला आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करत असताना चांगल्या प्रकारे या ठिकाणी ग्रीप घेता येणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तत्पूर्वी जर तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जर जॉईन केले नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. Digital JK अकॅडमी या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर पहिला मुद्दा या ठिकाणी आजच्यामध्ये आपण डिस्कस करूया. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक ट्विट केलेला आहे आणि त्या ट्विटच्या माध्यमातून सांगितलं आहे की नवीन भरतीमध्ये नवीन भरती प्रक्रियामध्ये अनुसूचित जमातीची बिंदू नामावलीतील सर्व पदे भरणार, यासोबतच नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम दीडशे दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम राबवणार, अशा प्रकारचं या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण ट्विट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या पदभरती संदर्भातच्या जागा रिक्त आहेत, आता त्या जागा दीडशे दिवसाच्या नियमामध्ये म्हणजे दीडशे दिवसामध्ये या ठिकाणी तात्काळ पूर्ण करणार, अशा प्रकारचं त्यांनी एक महत्त्वपूर्ण ट्विट केले. आणि त्यामध्ये पहा, नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जातीची जी काही बिंदू नामा नामावली आहे तर ती या ठिकाणी सर्वच पदे या ठिकाणी भरणार आहेत, अशा प्रकारचे त्यांनी एक महत्त्वपूर्ण ट्विट केले. आता त्या अनुषंगानेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत दीडशे दिवसाच्या दीडशे दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्हा परिषदचे गुणांकन केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचे जे काही ग्रामविकास पंचायत राज विभाग आहे तर त्यांनी दीडशे दिवसाचा त्यांना एक टास्क दिला होता आणि त्या टास्कमध्ये कशा प्रकारचं भरती प्रक्रिया जलदगतीने राबवले जावी या संदर्भात त्यांनी टॅक्स दिला होता. तर यामध्ये पहा, जिल्हा परिषद ठाणे असेल, त्यानंतर यामध्ये पहा जिल्हा परिषद ठाणेमध्ये दीडशे दिवसाचे सेवाकर्मी कार्यक्रम जिल्हा परिषदचा प्राप्त गुणांकन किती झालेले, त्यानंतर रायगड असेल, पालघर असेल, प्रत्येक जिल्ह्याच्या या ठिकाणी आपण सविस्तर चर्चा करणारच आहेत. तर या ठिकाणी पहा, सविस्तरपणे या ठिकाणी ओपन करण्यासाठी मी जे टेलिग्राम चॅनलला तुम्हाला लिंक दिले त्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. आता या ठिकाणी पहा, हे जे पेज आहे तर ग्राम विकास विभाग पंचायत विभागाच्या अंतर्गत आहे. आता या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रत्येक जिल्ह्याचं गुणांकन केलं, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या गुणांकनामध्ये त्यांनी सांगितलं की कोणत्या जिल्ह्याच्या अंतर्गत आकृतीबंध पूर्ण झालेला आहे किंवा पदोन्नती कंप्लीट करण्यात आलेली आहे, भरती प्रक्रिया संदर्भाची नेमकी माहिती काय करण्यात आली. तर यामध्ये पहा, पहिला असेल ठाणे असेल, दुसरा रायगड असेल, तिसरा पालघर, त्यानंतर रत्नागिरी, हे सर्व जिल्हा परिषद. म्हणजे सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो की जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणाऱ्या काही दिवसामध्ये माझ्या माहितीनुसार असं वाटतं की महानगरपालिकेच्या ज्यावेळेस निवडणुका होतील त्यानंतर शंभर टक्के जिल्हा परिषद जी काही रिक्त जागा असतील तर त्या जागा या ठिकाणी भरतील. साधारणतः जिल्हा परिषदच्या अंतर्गत चाळीस हजार प्लस पदा या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अंतर्गत भरले जातील. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. सिंधुदुर्ग असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अहिल्यानगर असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, छत्रपती संभाजीनगर असेल. तर आपण या ठिकाणी लातूर जिल्ह्याचं ओपन करून पाहूया. तर लातूर जिल्ह्याचं ओपन केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की नेमकं हे गुणांकन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे आणि या गुणांकनाच्या माध्यमातून आपल्याला भरती प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाते ही माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळते. जर तुम्हाला या भरती संदर्भात काही प्रश्न असतील किंवा इतर कोणत्या भरती संदर्भात जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्ही कोणत्याही भरती संदर्भात जर तयारी करत असाल, कोणते जी आर तुम्हाला महत्त्वपूर्ण पाहिजे असतील, जाहिरात पाहिजे असेल, अपडेट पाहिजे असतील तर तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही लगेच लवकरात लवकर अपडेट मिळवू शकता. पण या ठिकाणी ओपन केली होती लातूर जिल्हा परिषदच्या अंतर्गत आकृतीबंध पूर्ण झाला आहे का किंवा आकृतीबंधाचं काम या दीडशे दिवसामध्ये केलेलं आहे का, तर प्राप्त गुण शून्य आहे, म्हणजे आकृतीबंध यांनी कंप्लीट केलेलं नाही. कमाल गुण होते दहा. त्यानंतर सेवा प्रवेश नियमसाठी या ठिकाणी दहा गुण होते पण यांनी हे काम केलेलं नाही, त्यामुळे या ठिकाणी यांना मार्क्स मिळाले नाही. त्यानंतर सर्व संवर्गाची अद्ययावत ज्येष्ठ सूची यादी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर पदोन्नतीची नियुक्तीची स्थिती कशी आहे तर दहापैकी आठ गुण. सरळ सेवा नियुक्ती रिक्त पदाची स्थिती दहापैकी दहा. म्हणजे थोडक्यात काय तर प्रत्येक जिल्हा परिषदच्या अंतर्गत जो पाचवा मुद्दा आहे तर तो आपल्यासाठी आहे, म्हणजे सरळ सेवा नियुक्ती रिक्त पदाची स्थिती. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदच्या अंतर्गत सध्या महाराष्ट्रामध्ये रिक्त पदे किती आहेत ते या, या गुणांकांच्या नुसार या ठिकाणी सरकारला माहिती तशा प्रकारे मिळाली. म्हणजे येत्या काळामध्ये भरती प्रक्रिया राबवण्यासाठी सरकार या ठिकाणी मोकळं होणार आहे. त्यानंतर बिंदू ना नामावली प्रमाणीकरण करून घेणे, म्हणजे ही रिक्त पदे दाखवली. त्यानंतर बिंदू नामावली या ठिकाणी प्रमाणीकरण सुद्धा करून घेण्यात आले. प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता आणि यामध्ये कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या अंतर्गत परबत पदभरती संदर्भाची जाहिरात निघू शकते ही एक सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी लक्षात येणार आहे. म्हणजे येत्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या अंतर्गत मोठी भरती होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी चांगल्या प्रकारे स्टडी करा, आपल्यासोबत जोडून राहा. जर या संदर्भात काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता, जेणेकरून तुम्हाला आपल्याला अपडेट देता येईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.